नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परांडा दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी येथील शासकीय विश्रामगृह येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. डी बी ए समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव मोहनदादा बनसोडे, डी बी ए मीडिया प्रमुख अमर गायकवाड, जय मल्हार कामगार संघटनेचे भूम परंडा वाशी तालुका प्रमुख मोहम्मद शेख, निशा बनसोडे, भूमी बनसोडे यांच्या हस्ते सामुदायिक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं धूप दीप लावून पूजन केले आणि ग्रामीण रुग्णालय परांडा या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप केले. या प्रसंगी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, मोहनदादा बनसोडे इत्यादींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित दादा कोळी, हरिभाऊ गोडगे, धर्मराज नरोटे, कालिदास काशीद, रवींद्र शिंदे, सम्यक धेंडे, सूर्योदय सरवदे इत्यादी नागरिक उपस्थित होते. शेवटी माननीय दयानंद बनसोडे यांनी आभार मानले. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा. अम रिपीट. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करा.